छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेच्या वतीने या ठिकाणी उमेद अभियान या ठिकाणी राबवलं जात आहे. आपण जर या ठिकाणी बघू शकता, सध्या आपण एक मोठं वेगवेगळे स्टॉल या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. महाराष्ट्र राज्य जीवन उन्नती अभियानाअंतर्गत या ठिकाणी हे जिल्हा परिषदेच्या वतीनं आपण या ठिकाणी जर पाहिलं तर हे महिला बचत गटाच्या या ठिकाणी हे स्टॉल या ठिकाणी उभारण्यात आलेले आहे. तर तब्बल 75पेक्षाही अधिक स्टॉल या ठिकाणी उभारण्यात आलेले आहे आणि ज्यासाठी आता 3 दिवस जे आहेत हे स्टॉल या ठिकाणी उभारण्यात आले. हे अभियान 3 दिवस चालणार आहे. 9, 10 आणि 11 या 3 दिवस हा पूर्णपणे जर अभियान या ठिकाणी राबवलं जाणार आहे. जे आपण या ठिकाणी जर पाहिलं तर हे कशा पद्धतीने या ठिकाणी विविध मसाले जे आहेत या ठिकाणी घरगुती मसाले हे बचत गटाच्या वतीने बनवण्यात आले, तर इतरही वस्तू घरगुती वस्तू या ठिकाणी बचत गटाच्या वतीने विक्रीसाठी ठेवण्यात आलेले आहे. आपण हे खाद्याचं पापड सुद्धा या ठिकाणी ठेवण्यात आले. या ठिकाणी बचत गटाचे चालक या ठिकाणी आहेत. कुठून आलात तुम्ही?
पिंपळगाव, ताड पिंपळगाव.
ताड पिंपळगाव. काय तुमच्याकडे नेमकं काय काय वैशिष्ट्य आहे नागली पापडात?
नागलीचा पापड. नागलीच्या पापडमध्ये व्हिटॅमिन्स आहेत आणि आरोग्याच्या पोटाला थंडक मिळते, त्याच्यामुळे ते.
बरं, काय काय वस्तू तुमच्याकडे?
नागलीचा 6 इंची पापड आहे, 4 इंची पापड आहे, पोंगे आहे आणि डिस्को पापड आहे.
बरं, आणि इकडे मसाले दिसत आहेत, हे कोणते मसाले आहेत मग कसे बनवले जाते?
हो, हे मिरची वाळवून करून केलेले मसाले, काही गरम मसाल्याने केलेले मसाले आहेत.
हां हां हां. आपण जर पाहिलं मिरची वगैरे वाळून हे मसाले बनवण्यात आलेले आहे. इतरही ठिकाणी या ठिकाणी आवळा वगैरे आपण बघू शकता, या ठिकाणी आवळा कँडी वगैरे असे बनवण्यात आलेले. काय नेमकं ह्या आवळा कँडीचं वैशिष्ट्य काय आहे? काय हे काय कोणत्या भाजी आहेत नेमकं?
हरभऱ्याची भाजी. हरभऱ्याची भाजी.
हरभऱ्याची भाजी.
हो.
काय याच्यामध्ये कशी कशी कॅरीबॅगमध्ये बनवण्यात आली तुम्ही काय हे असतं प्रोसिजर?
म्हणजे असं हरभऱ्याची भाजी अशी थोडीशी याच्या आमोर आली का तिला खुडायचं आणि वाळू घालायची.
हां
वाळाच्या नंतर ती 12 महिने बी टिकाऊ वस्तू आहे घरामध्ये.
हां.
तिला बुरशी लागत नाही, काही नाही. नंतर मग कोरडी बी बनती, चटणी बी बनती आणि बेसन पिठाच्या याच्यामध्ये भाजी बी बनवतात.
बरं बरं, अजून काय काय तुमच्याकडे?
आज आवळा कॅन्टीन ते.
आवळा कँडी आहे.
हो.
आणि इकडे बघा ठोकळा पीठ काय आहे याचे?
ठोकळा कॅन्टीन घेता इकडे.
हे काय याचं काय काय सांगाल याची माहिती जरा थोडी.
हे घरगुती प्रोडक्ट आहे माझे पूर्ण. याच्यात माझे 27 ते 28 प्रोडक्ट आहे आणि हे मी पूर्ण घरीच बनवलेले आहे.
हां
याच्यात चहा मसाला, बट्टी पीठ, इडली पीठ, इडलीमध्ये 10 प्रकारच्या इडल्या आहे आणि चहा मसाल्यामध्ये 28 ते 30 वस्तू आहे आणि एकदम चहा मसाला एकदम टेस्टी आहे.
हां हां.
आणि चकली पीठ आहे, शंकरपाळे पीठ आहे, असे वेगवेगळ्या प्रकारचे पीठ आहे माझ्याकडे पूर्ण.
वेगवेगळ्या प्रकारचे पीठ आहेत.
हां, आणि ते पण घरगुती बनवलेले आणि व्यवस्थित. त्याच्यात
बरं, आता समजा एखादी वस्तू, आता समजा अशा वस्तू येते, आता हे बाजारपेठामधून घेतला, जर तुमच्याकडे जर घेतलं तर काय फरक पाहिजे म्हणून जाणवतं आपल्याला?
बाजारपेठेमध्ये याचीच किंमत बाहेर 80 रुपये आहे कंपनीची, ती फक्त नावावर चालते.
हां
आणि आता आपला माल आहे हा, म्हणजे आम्ही घरगुती बनवलेला आहे, त्याच्यामुळे आता आम्ही याची किंमत म्हणजे 49 रुपये ठेवलेली आहे.
हां. बरोबर, म्हणजे कोणतंही केमिकल युक्त याच्यामध्ये नाही आहे, नाही का?
नाही, कुठलंही केमिकल नाही आहे.
कोणतंही केमिकल नाही. आणि ह्याच पद्धतीनं हे वेगवेगळे या ठिकाणी हे वस्तू या ठिकाणी बनवण्यात आलेले आहे. असे एकूण 75पेक्षा स्टॉल या ठिकाणी उभारण्यात आलेले. आपण या ठिकाणी बघू शकतो डाळी या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. नेमकं काय हे काय डाळी तुम्ही या ठिकाणी लावले, शेंगदाणे लावले, हरभरे लावले, ही बाजरी आहे. नेमकं काय हे असे काय नेमकं हे काय वैशिष्ट्य आहे याचं असं?
म्हणजे आपण सेंद्रिय पद्धतीने घरी केलेले आहे. आपण त्याच्यामध्ये रासायनिक काहीच वापरलेलं नाही. हे पूर्ण या जात्यावरच्या, म्हणजे आपण मशीन सुद्धा याला वापरलेली नाही जात्यावरचे.
बरोबर,
हे शेंगदाणे पण सेंद्रिय पद्धतीचे, बाजरी पण सेंद्रिय पद्धतीचे, शेंगा फोडून.
सेंद्रिय पद्धतीनं.
हो.
म्हणजे हाताने शेंगा वगैरे
शेंगा फोडून शेंगदाणे केलेले.
हा, हो.
फोडून. हा, नक्कीच आपण जर पाहिलं तर हाताने शेंगा फोडून. हे बाबा, बाजरीचं काय होय?
बाजरी पण ही सेंद्रिय पद्धतीची बाजरी, घरची शेतातली.
म्हणजे आमच्या घरच्या शेतातली ती.
घरच्या शेतातली म्हणजे तुम्ही पिकवली आणि
हो.
हा, पिकवली आणि मग इथं आणली.
पिशवी भरून. हा,
सेंद्रिय खताची.
सेंद्रिय म्हणजे यांनी कोणतंही केमिकल या ठिकाणी नाही आहे आणि ह्याच पद्धतीनं असे स्टॉल विविध या ठिकाणी उभारण्यात आलेले आहे. आपण या ठिकाणी जर पाहिलं तर आता छत्रपती संभाजीनगर शहरातील जे नागरिक आहे या नागरिकांसाठी या स्टॉलचा आनंद घेता येणार आहे. 3 दिवस लगातार जे आहे ते स्टॉल हे चालणार आहे. आणि आपण पाहिलं, आपण या ठिकाणी पोळी वगैरे या ठिकाणी बनवण्यात आलेले आहे आणि आपण दुसरीकडे आपण पाहिलं तर ही भजी वगैरे. बरं, काय बरं मग आपण भजी तर नॉर्मल बाहेर बी खातो ना, नेमकं या ठिकाणी हे भज्याचं काय वैशिष्ट्य आहे?
ही जी भजी आहे का सर आमची, ही भजी बाहेर नॉर्मल आहे, पण आमची भजीचं जे ऑइल आहे का ते आम्ही एवढं छान वापरलेलं आहे, याच्यामध्ये पाम मिक्स अजिबात मिक्स नाही आहे, त्याच्यामुळे खाण्याची याची टेस्ट एकदम भारी आहे. आणि मेन म्हणजे आम्ही इथे लगेच गरम गरम करून कस्टमरला देतोय का, तर त्यांचा आस्वाद त्यांना छान प्रकारे मिळतो.
बरोबर,
खाल्लं तरी मळमळ होत नाही.
बाहेरच्या ऑइलला ॲसिडिटी होते, अशा त्रास होतात, पण आमचं ऑइल पूर्ण म्हणजे ब्रँड आहे आणि त्याच्यामध्ये पाम मिक्स नाही आहे.
हां, बरोबर. म्हणजे पॉम मिक्स नाही, म्हणजे वैशिष्ट्य तेलाचं वैशिष्ट्य समजा काय सांगा?
आरोग्यासाठी एकदम हेल्दी आहे. ब्लॉकनेस वगैरे, आपला थकवा वगैरे काही जाणवत नाही, ॲसिडिटी होत नाही. आणि पुन्हा हे तेल असं आहे की यांनी म्हणजे दवाखाना तर काही विशेष होतच नाही म्हणायला, एकदम व्यवस्थित शरीर राहतं आणि चिपचिपपणा नाही राहत.
आणि थायरॉइड पण वाढत नाही यांना.
आपलं जे जेवण आहे ना, आता तुम्ही हे भजी जरी घेतली ना, त्याला तुम्ही खाल्लं ना, ते चिपचिपपणा येणार नाही, काही नाही, एकदम असं तेलकटपणा अजिबात येत नाही.
तेलकटपणा आपण जर पाहिलं तेलकटपणा अजिबात येत नाही असंच या ठिकाणी सांगितल्या जात आहेत.
आणि हे जास्त गरम होत नाही.
सर, नेमकं मला सांगा किती स्टॉल या ठिकाणी उभारण्यात आलेले, कोणते कोणते स्टॉल आहे आणि काय आव्हान करा तुम्ही छत्रपती संभाजी नागरिकांना?
इथं आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये विभागीय प्रदर्शन तसेच आपलं जिल्हास्तरीय प्रदर्शन आहे. याच्यामध्ये विभाग लेवलवरचे जेवढे काही आपले गट असेल तर असे 74 स्टॉल आहे. 74 स्टॉलपासून 54 स्टॉल आपण पदार्थासाठी दिलेले आहे आणि 20 स्टॉल हे आपले खाद्यपदार्थावर आहे. तर 54 स्टॉलमधून जेवढे वेगवेगळे हँडलूम आणि हँडीक्राफ्टचे जे काही पदार्थ आहे किंवा ज्या वस्तू आहे ज्या वेगवेगळ्या स्तरावर महिलांनी स्वतः बनवलेल्या आहे, अशा वस्तू आपण या स्टॉलच्या माध्यमामधून इथं उभारण्यात त्यांना व्यासपीठ उपलब्ध करून दिलं आहे. माननीय CO सरांच्या आणि माननीय प्रकल्प सरांच्या यांच्या संकल्पनेमधून ही पूर्ण कन्सेप्ट इथं चालू आहे. आणि त्याचबरोबर ह्या महिलांना वेगवेगळ्या ठिकाणी जे काही स्टॉलच्या माध्यमातून ज्ञान येतं आणि विक्री करण्याची जी संधी मिळते तीच संधी आपल्या विभागीय स्तरावर इथं देण्यामध्ये आलेली आहे. आणि याच्या माध्यमामधून हा 3 दिवसाचा स्टॉल आहे. आज 9 तारीख, 10 आणि 11 अशा 3 दिवसाचा हा स्टॉल राहणार आहे. आणि याच्या माध्यमातून त्यांना एक तर बाजारपेठ उपलब्ध होईल आणि वेगवेगळे मार्केटिंगचे जे काही खरेदी विक्री करणारे जे काही सहकारी आहे किंवा खरेदी विक्री करणारे जे मोठमोठे व्यापारी आहे ते पण इथे येतात आणि त्यांच्याशी टाईप करून घेतात आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये त्यांना वेगवेगळ्या त्यांच्या मालाला चांगल्या प्रकारे व्यासपीठ मिळते.
बरं, म्हणजे आता आम्ही जर या ठिकाणी काही ठिकाणी फिरलो, त्यांनी सांगितलं आम्ही हाताने वस्तू बनवलेल्या आहे, आम्ही काही म्हणजे कोणतंही केमिकल पद्धतीनं आम्ही या ठिकाणी असं सांगितले.
हो हो, तर ते स्वतः म्हणजे वेगवेगळ्या प्रशिक्षण उमेदच्या माध्यमातून आपण देत असतो. तर ते प्रशिक्षण मिळाल्यानंतर त्या महिलांना त्याच्यामधून म्हणजे कमी खर्चामध्ये कसं करायचं, त्याचबरोबर त्याच्यामध्ये केमिकल यूज न करता ते आपण सर्वसामान्य नागरिकांना कसं देत आहे ऑर्गॅनिक पद्धतीनं, तर ते त्यांना ट्रेनिंग मिळालं आणि तेच त्यांना इथं संधी आपण ह्या व्यासपीठाच्या माध्यमातून देत आहे.
ऑर्गॅनिक पद्धतीने.
या जिल्ह्यातले बचत गटाचं आज या ठिकाणी एकत्रीकरण होतं. त्या बचत गटाने या ठिकाणी काही स्टॉल लावलेले आहे. अनेक बचत गटांनी आपापल्या वस्तू तयार करून या ठिकाणी विक्रीला ठेवलेलं आहे. त्याचं प्रदर्शन या ठिकाणी मांडलेलं आहे आणि हे 3 दिवस हे प्रदर्शन राहणार आहे. आणि या प्रदर्शनातून खरं म्हणजे या बचत गटाच्या वस्तूचा प्रचार होणार आहे, प्रसार होणार आहे आणि या बचत गटांना सुद्धा एक चांगलं मार्केटही उपलब्ध होऊ शकतं आणि म्हणून त्या दृष्टीने त्या मेळाव्याचा अधिक चांगला उपयोग होईल.
आता आपण या ठिकाणी नाश्ता केला, कसं वाटलं किंवा काय सांगितलं त्यांना?
आता बचत गट ज्या ज्या वस्तू तयार करतात ते त्या ठिकाणी ठेवतात. खरं म्हणजे दुपारची वेळ झाली होती, जेवणाची वेळ झाली आणि त्यामुळे आम्हाला आग्रह केला की जेवून घ्या. आम्ही जेवलो पण आणि त्याचं पैसे पण आम्ही देऊन टाकलेले आहे.
अनेक प्रदर्शनाच्या माध्यमातून एक संधी देण्याचं कामच या ठिकाणी जिल्हा परिषदेतून केलं जात आहे. मात्र आपण या ठिकाणी जर पाहिलं तर आता एक विविध उपक्रम जे आपल्या बचत गट या ठिकाणी हे आलेले आहे आणि सध्या आपण जर पाहिलं तर या ठिकाणी या काकू असं काय सांगाल, कुठून आलात?
मी पैठण.
पैठणून आलात. काय कसं वाटतंय म्हणजे तुम्ही आता हे सगळं या ठिकाणी आलात, तुम्ही चव वगैरे चाखता, कशी वाटली?
छान चव आहे यांची. विशेष म्हणजे मेथीची थालीपीठ.
मेथीचं थालीपीठ तुम्ही खाल्ली समजा आता तर एकदम छान ऑर्गॅनिक.
हो. हो. हो, घरगुती चव आहे आणि एकदम छान.
नक्कीच या ठिकाणी खूप छान वाटतं असं देखील सांगितल्या जात आहे. आपण दुसरीकडे पाहू या ठिकाणी आता या ठिकाणी जर पाहिलं तर एक अस्सल गावरान पद्धतीनं या ठिकाणी हा खानावळ जे या ठिकाणी दिसतं आपल्याला बघायला मिळत आहे. सध्या आपण पाहू शकतो या ठिकाणी चूलसुद्धा या ठिकाणी लावण्यात आलेली आहे आणि चुलीवरचं जेवण काय असतं हे जेवण या ठिकाणी देण्यात या ठिकाणी बघू शकतो आपण. आता सध्या नागरिक जे आहेत या ठिकाणी येतात. ह्याच प्लेटमध्ये आपण जर पाहिलं तर बाजरीची भाकरी आहे, ठेचासुद्धा आहे, तर एकीकडे वांग्याचं भरीतसुद्धा आहे. म्हणजे अस्सल जी आपण ग्रामीण भागाची चव असती ती चव चाखण्याचं वेळ या ठिकाणी संधी या ठिकाणी आहेत. या ठिकाणी हे सर्व चालक आपण या ठिकाणी बघू शकता.
काय नाव तुमचं, कुठून आलात तुम्ही?
मी भिंदोनमधून आले.
काय काय नेमकं तुमच्या स्टॉलमध्ये बशी आहेत?
आमच्या स्टॉलमध्ये बाजरीची भाकर आणि भरीत आणि बिर्याणी आणि पोळी चुलीवरल्या आपल्या ग्रामीण भागातून चूल आणलेली आहे.
हां, कसं मग तुम्ही सांगितलं ठेचा वगैरे कसं बनवलं?
ठेचा वगैरे पाट्यावर वाटलेला आहे.
पाट्यावर ठेचा वाटलाय.
हा.
म्हणजे जी आपली म्हणजे ग्रामीण भागाची चव असते ती चव देण्याचं काम तुम्ही केलं समजा?
हो, आम्हीच केलं, चुलीवरच केलेलं आहे.
बरं बरं. चुलीवरचं जेवण या ठिकाणी जर आपण देण्याचं काम ह्या बचत गटाच्या वतीनं केलेलं आहे. 74 असे बचत गट पूर्णपणे या ठिकाणी उभारण्यात आलेले आहे आणि आता लगातार 3 दिवस जे आहे ते 3 दिवस हे स्टॉल या ठिकाणी असणार आहे आणि एक रोजगाराची संधी जी आहे जिल्हा परिषदेने या महिलांना देण्यात आलेली आहे. आपण जर पाहिलं तर मराठवाडा असेल, पुणे असेल, अशा ठिकाणाहून हे बचत गटचे स्टॉल या ठिकाणी उभारण्यात आलेले आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये आता बचत गट या ठिकाणी आल्यानंतर आता वेगवेगळ्या पद्धतीने त्यांनी हातकामावरील कपडे असतील, हातापासून जे ऑर्गॅनिक पद्धतीने असं मसालेसुद्धा बनवण्यात आलेले आहेत, तर पराठा असेल, असे विविध वस्तूसुद्धा या ठिकाणी या अभियानात या स्टॉलवरती उभारण्यात आलेले आहे आणि 3 दिवस हा स्टॉल चालणार आहे. आणि एक या ठिकाणी सांगितलं की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असं देखील सांगले जात आहे. मी देवराज mahatalks, छत्रपती संभाजीनगर.